पंचावन्न किलो तर साठ किलो.
ते असं काय पळापळीच आहे मोकर. तिकडं आले गेले की तिकडे जायला लागत आहे. तिकडं फोटोचं म्हणलं एका जागेवर स्थिर नाही.
महाराष्ट्र केसरी गट खुल्या गटाची माती विभागाची कुस्ती लगेच लागते.
एका जागेवर
इकडं कुस्ती कोच म्हणून वाटलूज गावचे सरपंच, दौंड तालुका केसरीचे मानकरी
गणेश मडगुले प्रथम क्रमांक, सोहम थोरात इंदापूर द्वितीय क्रमांक.
मोठे आहे का आता ते चालू आहे ते मोठे जरा ह्याच्या पुढचे.
महाराष्ट्र केसरी गट खुला गट माती विभाग कुस्ती पुकारलेली आहे. आकाश आणि अनिकेत.
साठ किलो यशराज चोरमले इंदापूर लाल करतो, स्वराज खर्टे बराच खेड निळा करतो पहिल्यांदा. चला
चला यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभागाची फायनल.
मारुती तात्या सातवशे.
एकेरी पटाला चोर मारलाय संतोष पडळकरनं आणि एका पायावरती नाचा लागलाय विनायक शेडगे, दौंडचा पैलवान.
हो, वा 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 वा. सुंदर चार गुणाची कमाई.
ज्यांनी पाहिलं ते खरोखर भाग्यवान. विनायक शेडगे दौंड तालुक्याचा एक उगवता तारा मोरे डावाची पकड करतोय. बघा जरा, चार गुणांची कमाई केली विनायकनं. त्याचे कुस्ती कोच युवराज शेडगे सरपंच वाटलूज गावचे त्यांना कोचिंग करताय. गुणफलक लाल शून्य निळा चार.
महाराष्ट्र केसरी खुल्या गटाची कुस्ती आता लगेच लागणार आहे. माती गावाची लागणार आहे, काठी गावाची पण लागणार आहे. पृथ्वीराज मोहोळ लाल कास्टमध्ये चला.
पुन्हा
विरुद्ध प्रतीक देशमुख
पुन्हा कब्जा घेत
निळ्या कास्टवरती चला चला.
विनायक शेडगेनं. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार तालमीमध्ये सराव करतो आणि दौंड तालुक्यातील पूर्व भागातील पुन्हा एकदा अटॅक, गर्दन खेळ, वा शबास, फार तडफदार कुस्ती चालली. एक जुना अनुभव सिद्ध पैलवान पैलवान संतोष पडळकर आणि तांत्रिक गुणाधिक्य,
रिझल्ट घ्या, रिझल्ट घ्या,
टेक्निकल फॉल
पहिला रिझल्ट घ्या.
माती आतमध्ये चाल आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक शेडगे दौंड तालुका सुवर्णपदकाचा मानकरी ठरला.
महाराष्ट्र केसरी गट पृथ्वीराज मोहोळ.
लाल कास्टूम पहिला पुकार प्रतीक देशमुख मावळ. निळा कास्टूम पहिला पुकार. चला आखाड्यावरती या. सत्तावन्न किलो गादी.
आणि खुला गट माती विभाग.